नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news18. लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि पक्षांतर्गत हालचाली सुरू झाल्या. बैठका आणि चर्चाही रंगू लागल्या. तिकिटे ठरू लागली आणि कापल्याही जाऊ लागली. मात्र ज्यांना पक्षांची उमेदवारी जाहीर झाली त्यांचे उमेदवारी अर्ज दाखल केल्या जाऊ लागले. लोकसभेसाठी रावेर मतदारसंघातून आज 28 मार्च रोजी भारतीय जनता पक्षातर्फे रक्षाताई खडसे यांनी आपला अधिकृत उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन भरला. यावेळी त्यांच्यासोबत जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, नामदार चैनसुख संचेती, शिवसेनेचे गुलाबराव पाटील, माजी खासदार हरिभाऊ जावळे, स्मिताताई महाले, मोहन शर्मा, रामभाऊ झांबरे व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर रक्षाताई खडसे, गिरीश महाजन व चैनसुख संचेती यांनी आपल्या प्रतिक्रिया नोंदवल्या. रक्षाताई खडसे यांनी जनहितासाठी अनेक योजना व विकास कामे जनतेपर्यंत पोहोचल्याचे सांगून जनतेचा कौल नक्कीच आपल्याकडेच असल्याचे सांगून मागील विजयासारखाच याही वेळी भरभरून विजय मिळेल असे सांगितले.
येत्या 23 एप्रिलला आमचं मतदान आहे आणि त्यासाठी आज मी रक्षा निखिल खडसे उमेदवार अर्ज फॉर्म केलेला आहे. आज आमच्यासोबत महायुतीचे आमचे सगळे नेते आज इथे हजर आहे. आदरणीय गिरीश भाऊ आहे, आमचे सगळे आमदार आहे आणि आदरणीय नाथाभाऊंचाही आशीर्वाद आमच्यासोबत आहे. गुलाबभाऊ इथे उपस्थित आहे, आपल्या जळगावचे उमेदवार स्मिताताई आहे, आमचे जिल्हाध्यक्ष आहे आणि सगळा परिवार आहे. सगळ्यांच्या साक्षीने आज मी इथे अर्ज भरलेला आहे आणि नक्की पूर्ण विश्वास आहे की ज्या पद्धतीने 2000 निवडणुकीला ज्या पद्धतीने विजय मिळाला, ह्यावेळेसही आमच्या दोन्ही जागा बहुमताने निवडून येतील.
कोणत्या मुद्द्यांवरती आपण निवडणूक लढणार आहात?
विकासच्याच मुद्द्यांवर आम्ही निवडणूक लढणार आहे, कारण की 2014ला जे काही आश्वासन आम्ही लोकांना दिलेले होते ते पूर्ण आश्वासन आम्ही केलेले आहे आणि भविष्यामध्ये पण ज्या लोकांच्या हिताच्या ज्या काही योजना आहे किंवा शेतकऱ्यांच्या हिताच्या जे काही योजना आहे किंवा मोठे प्रकल्प आहे ते सगळे केंद्र सरकारच्या माध्यमातून आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये, आमच्या दोन्ही जिल्ह्यांमध्ये इथे आणायचा नक्कीच प्रयत्न करू.
प्रचाराची रणनीती कशी राहील?
प्रचार आज तुम्हाला सगळ्यांना चित्र माहीत आहे की पूर्ण रावेर मतदारसंघाचं काय आहे की अतिशय चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स लोकांकडनं मिळतोय, कारण की 5 वर्षामध्ये जे काही आमच्या दोन्ही सरकारच्या माध्यमातून जे काही कामं झालेले आहे आणि लोकांचं सहकार्य आहे, आमचं संघटनेचं काम इथे मजबूत आहे आणि मला असं वाटतं की चांगल्या पद्धतीचं भविष्यामध्ये आम्ही काम करू आणि लोकही चांगल्या पद्धतीचं इथे आम्हाला रिस्पॉन्स करतात.
काही स्टार प्रचारक राज्यस्तरीय किंवा केंद्रस्तरीय कोणी येणार आहेत का इथे?
आमच्या जिल्ह्यात स्टार प्रचारक आहे आदरणीय गिरीश भाऊ आहे, आदरणीय नाथाभाऊ आहे, गुलाबराव भाऊ आहे, सगळेच आमच्याच जिल्ह्यातले सगळे नेते असल्यामुळे आणि मला तरी असं वाटतं की नक्कीच केंद्राच्या माध्यमातून इथे गडकरी साहेब आहे, मोदी साहेबांची पण इथे सभा होईल आणि त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष पंकजाताई मुख्यमंत्री त्यांच्या इथे सभा होतीलच नक्की.
तसेच पुन्हा रक्षाताई खडसेच विजयी होतील असा विश्वास चैनसुख संचेती यांनी व्यक्त करीत त्यांना शुभेच्छा दिल्या व पुन्हा केंद्र सरकारात नरेंद्र मोदीच पंतप्रधान होतील असे ठणकावून सांगितले.
अब की बार फिर मोदी सरकार. श्रीमती रक्षाताई निखिल खडसे यांनी आत्ताच आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि त्यांची मागची 5 वर्षाची कारकीर्द ही विकासाभिमुख होती आणि मोदीजींच्या सर्व ध्येय धोरणाचं आणि मुख्यमंत्र्यांच्या ध्येय धोरणाचं पालन त्यांनी पूर्णपणे केलं. त्यामुळे त्यांना यावेळेस प्रचंड वाढता प्रतिसाद राहील आणि त्या प्रचंड मताधिक्यानं निवडून येतील. जनता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील.
यानंतर विराट सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारोंच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. येत्या काळात निवडणुकीची रणधुमाळी आपल्याला पाहायला मिळणार आहेच. विजय मात्र कोणाचा हे जनताच ठरवणार आहे. निकालापर्यंतच्या आपल्या परिसरातील सर्व राजकीय घडामोडी, डावपेच, आरोप प्रत्यारोप व राजकीय खेळांची सविस्तर माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोतच. तेव्हा पाहायला विसरू नका maharashtra news18, व्यासपीठ जनसामान्यांचे. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news18, व्यासपीठ जनसामान्यांचे. maharashtra news18, व्यासपीठ जनसामान्यांचे.